मित्रांनो नमस्कार. तुम्ही छत्रपती संभाजीनगर ते जालना या मार्गाने जर प्रवास करणार असाल आणि तुम्हाला अस्सल व्हेज आणि nonveg जेवण करायचं असेल तर ते कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, मी सध्या शेंद्रा परिसरातील हॉटेल कोयलामध्ये आलेलो आहे आणि हे hotel अतिशय प्रसिद्ध आहे. या भागातील जे खवय्ये आहेत ते या ठिकाणी नेहमी येत असतात. ज्यावेळेस आपण बाहेर जातो तर त्या हॉटेलची आपल्याला माहिती नसते, आपण पहिल्यांदाच जातो. परंतु जर काही अस्सल खवय्ये असतील ते जर तिथे जात असतील तर त्यांचा जो अनुभव असतो तो आपल्याला खूप कामी येत असतो. त्याचमुळे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे खवय्ये आहेत ते काय म्हणतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्यासोबत हे खवय्ये आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू. हॉटेल कोयलामध्ये तुम्ही काय यायला पाहिजे, इथे काय तुम्हाला कुठली ऑर्डर तुम्ही दिली पाहिजे हे आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी किरण तिपोळे, छत्रपती संभाजीनगर कुंभेफळ लोकेशनला राहतो. हरमन फिनोकेममध्ये क्वालिटी ॲश्युरन्स डिपार्टमेंटला जॉब करतो मी. तर मी जस्ट वॉकिंग डिस्टन्सवरती मला हे hotel असल्यामुळं मी हमेशा हॉटेलला येत असतो. विशेष म्हणजे या हॉटेलची एक खासियत म्हणजे जिभेबरोबर पोटाचीसुद्धा काळजी घेतली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विदाऊट मसालायुक्त अतिशय चांगला आणि स्वादिष्ट अन्न जेवणाची आणि कमी वेळामध्ये ऑर्डर वगैरे सगळं सर्व स्वीकारले जाते. त्याचबरोबर अतिशय चांगले हाऊसकीपिंग, चांगली स्वच्छ, बाकी सर्व गोष्टी या सर्व गोष्टी मेंटेन ठेवल्यामुळे हे hotel मला पसंतीचं आहे. फॅमिलीसह आल्याच्यानंतर मला मॅक्झिमम मी नॉन व्हेजिटेरियनचं मी जास्त शौकीन असल्यामुळे बिर्याणी, मटन बिर्याणी, मटन हंडी यापैकी सूप वगैरे हे काय मी ऑर्डर करत असतो. त्याचबरोबर पनीर, शेवगा मसाला हे माझे सर्व आवडते पदार्थ असल्यामुळे मला खूप आवडतं आणि एकदम स्वादिष्ट जेवण भेटतं इथं. आता ॲक्च्युली मी hotel पॅराडाईज हैदराबाद या लोकेशनला बिर्याणी कायम खायचो. पहिलं मी जॉबला तिकडे होतो त्यामुळं. तर hotel पॅराडाईज आणि इथली बिर्याणी, तिथली बिर्याणी जशी आवडायची मला त्याच पद्धतीने ही बिर्याणी मला एकदम छान वाटली, स्वादिष्ट वाटली. आणि त्याचबरोबर विदाऊट मसालायुक्त आणि चविष्ट बिर्याणी हा एक हे हॉटेल कोयलाची खासियत आहे. घरच्यांच्या भावना नेहमी कसं स्वच्छ आणि सुंदर आणि विशेष म्हणजे फॅमिली सिक्युरिटी, बाकी सर्व गोष्टीचा जर विचार केला तर हॉटेल कोयलामुळं आम्ही काय करतो, प्रेफर करतो.
या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रीयन जी थाळी आहे ती 200 रुपयात मिळते. चिकन थाळी जी आहे ती 240 रुपयामध्ये मिळते. विशेष म्हणजे चिकन थाळी जी स्पेशल आहे तिची किंमत 380 रुपये आहे. याशिवाय तुम्हाला अंडा थाळी जी आहे ती 210 रुपयामध्ये मिळते. या ठिकाणी पंजाबी थाळीचा सुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता, 220 रुपयामध्ये मिळते. मटण थाळी जी आहे ती जी या ठिकाणी खास खवय्ये खातात तिची किंमत 270 रुपये आहे, म्हणजे ती लिमिटेड थाळी आहे. तर मित्रांनो, मटन स्पेशल थाळी जी आहे ती 480 रुपयाला आहे. त्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे तुम्हाला इथे बाहुबली थाळीचा सुद्धा आस्वाद घेता येईल. अतिशय मोठी थाळी आहे. तुम्ही जर मित्र किंवा नातेवाईकांसोबत जर इथे आलात तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या थाळीचा आस्वाद न घेता तुम्ही एकच थाळीचा आस्वाद घेऊ शकता आणि त्याचा एन्जॉय करू शकता. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अतिशय जवळच अंतर आहे, म्हणजे तुम्ही जर इथे फॅमिलीसह येणार असाल तर इथला तुम्ही एक पर्यटनाचा सुद्धा आनंद घेऊ शकता आणि इथे येऊन तुम्ही एक मनसोक्त जेवण करू शकता. इथलं वातावरण तुम्ही बघू शकता. इथे जे व्हेज खवय्ये आहेत, म्हणजे ज्यांना मांसाहारी चालत नाही, तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या थाळ्या आहेत, त्याचे तुम्हाला समोर रेट दिसतील. त्या वेगवेगळ्या थाळ्या ज्या आहेत त्याचासुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. या हॉटेलचा पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही एकदा या. आपण आता शेवटचा प्रश्न त्यांना विचारू, तुम्ही खवय्यांना काय सल्ला द्याल?
मी खाव्यांना एकच सल्ला देईल की जिभेबरोबर पोटाची काळजी घेणारं hotel म्हणजे हॉटेल कोयला. त्यामुळं अवश्य एकदा भेट द्या आणि आपला अनुभव कंटिन्यू आपल्या सर्व मित्रांना शेअर करत राहा. धन्यवाद.
तर मित्रांनो, त्यांचा आपण अनुभव जाणून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा या ठिकाणी येऊन इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.